पुणे lok sabha मतदारसंघात फर्स्ट टाइम वोटर्सची संख्या सुद्धा मोठी आहे आणि आता आपण पाहू शकतो की कसबा विधानसभा मतदारसंघातील अहिल्यादेवी हायस्कूलमध्ये या फर्स्ट टाइम वोटर्सने आपलं मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नेमकं काय वाटतं, खरं तर मोठी एक्साइटमेंट असेल या सगळ्या तरुणांमध्ये, काय सांगशील तू पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय नेमक्या तुझ्या भावना होती खरं तर पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावत असताना?
इंडियाचं युथ असल्याच्या दृष्टीने मतदान पहिले करण्याचा अधिकार मिळाला हे म्हणजे चांगलंच वाटतंय आत्ता सध्या. त्याच्यानंतर बाकी सगळे मुद्दे लक्षात घेता लोकली आमचे प्लस आपली लिडरशिप कशी असावी हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन वोटिंग करण्यात आलेलं आहे.
निश्चितच खरं तर प्रचार गेल्या काही दिवसांपासून सुरू होता, पण तुला काय वाटतं की कुठल्या मुद्द्यांवरती तू उमेदवाराला किंवा चूज केलंय की या उमेदवाराला मी मतदान करणार?
मुद्दे बघताना मी पूर्वी किती काम केलं आहे प्रत्येक उमेदवारांनी ते पाहिलं होतं आणि त्याशिवाय लीड करण्याची क्षमता कुणामध्ये कशी आहे हे पारखून मग आता कुणाला मतदान करावं ह्याचा विचार केला. आणि मतदान करण्याची खूप इच्छा होती लहानपणापासून, कधी एकदा आपण मोठे होतोय, 18 झाल्यानंतर मतदान करता येतंय, खूप एक्साइटमेंट होती. सो खूप भारी वाटतंय.
निश्चितच. काय सांगशील, खरं तर मतदान टक्केवारी खरं तर कमी होते आणि तरुण मतदानाकडे दुर्लक्ष करतात किंवा मतदान करत नाही, काय सांगशील तू या सगळ्या?
I think voting fundamental right असतं सगळ्यांचं आणि we have the power to choose our government ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आपण ही पॉवर एक्सरसाइज केली पाहिजे. प्लस आपल्याला जर माहिती आहे की आपल्याला कुठलं गव्हर्नमेंट पाहिजे, त्यासाठी आपण वोट केलं पाहिजे. नंतर वोट न करता मग शिव्या नाही दिले पाहिजे की ही गव्हर्नमेंट काही कामं करत नाही आहे. म्हणून स्वतः आपण वोट करावं, त्या गव्हर्नमेंटला चूज करावं. आपल्याकडे ही पॉवर आहे तर त्याचा नीट वापर करावा आणि म्हणून वोट करा.
काय सांगशील तू, कुठले मुद्दे तू डोळ्यासमोर ठेवले आणि त्यानंतर या ठिकाणी मतदानासाठी आले?
आता रिसेंटली बरेच प्रॉब्लेम्स होते आमच्या एरियामध्ये, सो ज्या व्यक्तीने ते एफिशियंटली सोडवले ते पाहिलंय. तसंच जो लीडर त्याला काय करायचं याविषयी क्लिअर आहे अबाउट his vision, त्याची लिडरशिप आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची कपॅसिटी आणि ईगरनेस, हे सगळे मुद्दे लक्षात घेता आज मी वोटिंग करणार आहे.
निश्चितच या सगळ्या नवमतदारांचं मतदानाचा हक्क या सगळ्यांनी बजावलेला आहे आणि यांचं मतदान सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, कारण या सगळ्या तरुणांनी खरं तर ज्या पद्धतीने मुद्दे डोळ्यासमोर ठेवत आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि कुठल्या मुद्द्यांवरती त्यांनी मतदान केलेलं आहे ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं. कॅमेरामन सुशांतसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.